नमस्कार मैत्रिणींनो, मी वैष्णवी अगदी मनापासून स्वागत करते तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर आज आपण अठ्ठावीस साईज कटोरी ब्लाऊजचं कटिंग बघणार आहोत. तर मी एक पेपर घेतलेला आहे जो आहे डबल फोल्ड. यामध्ये आपली पाठीमागची बाजू आणि समोरची बाजू यामध्ये निघणार आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, अठ्ठावीस साईजचा चौथा भाग आपल्याला घ्यायचा आहे, म्हणजे चौथा भाग आपल्याला आहे सात इंच येणार आहे. तर ज्यांना माहिती नाही तर त्यांनी असं चार फोल्ड करून टेपचं चार फोल्ड करायचा आहे आणि जो काही येईल तो आपल्याला घ्यायचा आहे. तर बघा, इथे सात इंच आलेला आहे. तर सात इंच आपल्याला घ्यायचा आहे. तर त्याआधी आपल्याला आपण उंची टाकून घेऊया. तर बघा, बंद बाजू मी माझ्याकडे केलेली आहे, जे खुला भाग आहे तो समोर ठेवायचा आहे. तर याची उंची आहे बारा इंच, मी एक इंच एक्स्ट्रा वाढून घेतलेला आहे. तर बघा, याचा जो फ्रंट आहे तर तो आहे सात इंच, त्यामध्ये दीड इंच आपल्याला प्लस करायचा आहे ते मार्जिनसाठी. तर मी इथे साडेआठ इंच घेतलेला आहे. तर आपल्याला दोन ठिकाणी मार्जिन करायची आहे, म्हणजे आपली स्केल ही व्यवस्थित लागेल. तर मी इथे गळा घेतलेला आहे दोन इंच आणि शोल्डर घेतलेला आहे अडीच इंच. तर आता हे जी मार्किंग आपल्याला करायची आहे आणि गळा घेतलेला आहे, मी समोरचा गळा घेतलेला आहे पाच इंच आणि मोंडा आहे तो सुद्धा आपल्याला इथे पाचच इंच घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने मी जे मार्किंग केलेले आहे ते स्केलने मी मार्किंग करून घेणार आहे. व्यवस्थित आपल्याला स्केलने करून घ्यायचे आहे, म्हणजे आपली तिरकीस तिरकस लाईन जाणार नाही. तर अशा पद्धतीने मी इथे स्केलने मार्किंग करून घेत आहे आणि जो खालचा एक्स्ट्राचा जो भाग आहे तो सुद्धा मी मार्किंग करून घेतला आहे आणि तो आपल्याला शेवटी कट करायचा आहे. तर अशा पद्धतीने मी इथे मार्किंग टाकलेली आहे. आता आपल्याला टाकायचा आहे पाठीमागच्या मुंड्याचा आकार आणि समोरच्या भागाचा आकार, मुंड्याचा आकार. तर समोरचा आपल्याला एक इंचावर टाकायचा आहे आणि मागचा आपल्याला दीड इंचावर टाकायचा आहे. आणि इथे अशा पद्धतीने आपल्याला सेंटर काढायचा आहे. तर जो काही सेंटर येईल त्यामध्ये आपल्याला डॉट देऊन तिथे अशा पद्धतीने आपल्याला आकार द्यायचा आहे. आणि इथे मी गळ्याला सुद्धा आकार देऊन आकार दिलेला आहे. आता आपण इथून आपण क्रॉस पट्टी मोजणार आहोत. तर क्रॉस पट्टी मी इथे दोन इंच घेतलेली आहे. दोन्ही साईडला आपल्याला दोन दोन इंचावर मार्किंग करून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आणि त्यानंतर आपल्याला जो आपला समोरचा भाग आहे, जो बंद बाजू आहे, तिथे आपल्याला अर्धा इंच वाढून थोडी तिरकस लाईन आपल्याला द्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपली ही क्रॉस पट्टी इथे मार्किंग करून झालेली आहे. आता आपण घेणार आहोत कटोरी. कटोरी इथे अठ्ठावीस इंचासाठी मी साडेचार इंचाची कटोरी मोजून घेतलेली आहे. शोल्डरच्या भागाकडून आपल्याला अडीच इंच मोजून घ्यायचा आहे आणि जो गळ्याचा भाग आहे तिथे आपल्याला एक इंच घ्यायचा आहे. ते मार्किंग करून अशा प्रकारे आपल्याला ही आकार देऊन घ्यायचा आहे. व्यवस्थित असा आपल्याला कटोरीचा आकार द्यायचा आहे. आणि जी ही कटोरी आहे तर ही आपल्याला पुन्हा दुसऱ्या कापडावर किंवा आपण पेपर कटिंग करत आहोत तर पेपर कटिंगवर कशी वाढवायची हे सुद्धा मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखणार दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. कटोरी कशा पद्धतीने वाढवायची, खूप ज्या माझ्या मैत्रिणी आहे त्यांना कटोरी कशी वाढवायची हे कळत नाही, तर ते मी तुम्हाला याला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर बघा, दोन्ही बाजू मी वेगळ्या केलेल्या आहे. जो पाठीमागचा जो मुंडाचा आकार आहे तो आधी मी कट करून घेतलेला आहे. आता मी समोरच्या भागाचा मुंडा कट करून घेतलेला आहे. त्यानंतर मी केलेली आहे क्रॉस पट्टी कट आणि यानंतर आपल्याला गळ्याचा आक गळ्याचा जो भाग आहे तो सुद्धा कट करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला करायची आहे कटोरी कटिंग. तर अशा पद्धतीने मी कट भाग कट केलेले आहे. आता आपण पाठीमागचा जो गळा आहे तो सुद्धा कट करून घेऊयात. तर मागचा गळासुद्धा मी दोन इंच टाकलेला आहे आणि लांबी टाकलेली आहे नऊ इंच. आणि अशा पद्धतीने दोन दोन ठिकाणी मार्किंग जर आपण केली तर आपली स्केल ही सरळ लागते. तर अशा पद्धतीने मी इथे आकार टाकून घेतलेला आहे आणि आता हा मी कट करणार आहे. तर अशा पद्धतीने छान असा आकार आपल्याला गळ्याला द्यायचा आहे. तर हा पाठीमागचा भाग आणि हा समोरचा भाग आणि क्रॉसपट्टी आणि जी कटोरी आहे ती आता आपण वाढून घेऊया. तर बघा मी कशा पद्धतीने कटोरी वाढून घेते. तर मी एक पेपर घेतलेला आहे आणि जी कटोरी आहे ती आपल्याला आहे तशीच त्याच पद्धतीने जशी आहे ती आधी आपल्याला आखून घ्यायची आहे, मार्किंग करून घ्यायची आहे. जशा जशा पद्धतीने मी करत आहे तशाच पद्धतीने तुम्हालाही करायचं आहे. आणि बघा अशा पद्धतीने मी आखून घेतलेली आहे. आणि आता काय करायचं आहे, जो आपल्या जिथे आपण कटोरी जोडतो तिकडे अर्धा इंच आणि जो आपली तिथे हुकपट्टी असते तर ते दबावामध्ये जाणार आहे, तर तिकडे अर्धा इंच आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचा आहे, कारण ते आपल्या शिलाईमध्ये तेवढं जाणार आहे. तर आपले जर कटोरीचे आपल्याला सेंटर काढायची आहे, जेवढी कटोरी असेल चार इंच पाच इंच जी येईल तुमची त्यामधलं सेंटर काढून तिथून आपल्याला दीड इंच आणि दीड इंच हुकपट्टीकडनं आणि जिथे आपण जोडतो कटोरी तिथे दीड इंच अशा पद्धतीने आपल्याला दीड दीड इंच वाढवून घ्यायची आहे. आणि जे पट्टी आहे हुकपट्टी तिथे आपल्याला पाच इंचावर एक मार्किंग करून घ्यायची आहे आणि ती आपल्याला अशा पद्धतीने जोडून घ्यायचे आहे. जे पॉईंट दिलेले आहे ते जोडून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने बघा मी इकडनं जोडून घेतलेला आहे आणि इकडे असा आपल्याला गोलाकार देऊन व्यवस्थित असा कटोरीचा शेप आपल्याला द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने बघा मी ही कटोरी मार्किंग केलेली आहे आणि आता मी करणार आहे ही कट. तर जिथे आपण जी मार्किंग केलेली आहे त्यावरूनच आपल्याला कट करून घ्यायची आहे व्यवस्थित अशी. आणि अशी अशा पद्धतीने जर तुम्ही कट कटोरी कटिंग केली तर व्यवस्थित अशी आपली कटोरी बसणार आहे. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला एका इंचावर आपल्याला टक्स द्यायचा आहे आणि जे टक्सचा जी उंची आहे ती आपल्याला अडीच इंचावर घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपली इथे कटोरीचा टक्स येणार आहे. तिथे हा टक्स आपल्याला पफ येण्यासाठी असतो. तर अशा पद्धतीने आपल्याला ही कटोरी कटिंग करायची आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. Thank you.